नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मी पूनम आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत करते. सगळ्यांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग. तर आता हे बघा, तुम्हाला दिसत असेल ऊन किती छान येत आहे. तर माझी गॅलरी, हॉलची गॅलरी, किचन आणि बेडरूममध्ये असं छान सकाळी सूर्यप्रकाश येतो, खूप छान वाटतं. खूप म्हणजे खूप मस्त वाटतं, कारण सकाळी एकदम आपल्या घरामध्ये ऊन येतं, कोवळं ऊन येतं, जसं बाहेर जायची गरज नाही आहे. मी जेवण बनवत किंवा नाश्ता बनवताना जिथे उभी असते तर सकाळी खूप मस्त ऊन येतं. आता एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण ह्यांना आंघोळीला जायचं आहे. आणि दूधसुद्धा आता मी घेतलं आहे, दूध गरम करून घेते, कारण सकाळी आज ब्रेकफास्ट तर त्यांना नको होतं. ते म्हणाले रोज चपाती आणि ते पोहे उपमा वगैरे नको आहे मला, फक्त थोडासा चहा आणि टोस्ट वगैरे असंच काहीतरी दे. तर सो त्यांच्यात पहिला दूध गरम करून घेते. तर रात्रीची भांडी आहेत ती आता सगळी पहिला लावून घेते, म्हणजे ओटा माझा पूर्ण क्लीन होऊन जाईल. आता हे रात्री तर लावत नाही मी भांडी, सकाळी सुकल्यानंतरच लावते. त्याच्यामुळे उठल्यानंतर पहिला जे काय नाश्ता बनवायचा असेल त्याचे प्रिपरेशन करता करता हे मी भांडी लावून घेते. पण आज नाश्ता नाही आहे, चहाच बनवायचा आहे फक्त. तर दूध गरम करायला ठेवलं आहे म्हणून ही भांडी सगळी आता व्यवस्थित लावून घेते. अगस्त्य पण उठला आहे, तर त्याला जरा घेतलं आणि त्याच्यासाठी आता ड्रिंक बनवते. एक चॉकलेट ड्रिंक डॉक्टरांनी त्याला सांगितले द्यायला, पाण्यातून द्यायचं आहे. तर मग ते थोडंसं ग्लासात पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ते चॉकलेट पावडर जी असते ती ॲड करून त्याला देते. हेच असं सकाळचं मॉर्निंग असतं माझं. नाश्ता बनवायचा, घरातलं जे काय आहे थोडंफार ते करत राहायचं. आणि अगस्त्य उठला का मग त्याच्या मागे तर बराच वेळ निघून जातो. तर आता हे त्याला पहिला देते. हे पण मीच त्याला द्यायला लागतं, बाबांच्या त्याच्या हातातून घ्यायला नाही मागत, आई तूच हवी आहे. सकाळी उठल्यानंतर मुलांचा तो हट्टच असतो की उठल्यानंतर आईने आपल्याला घ्यायलाच पाहिजे. तर अगस्त्याचं सेम तसंच आहे. तर त्याला मी आता ओट्यावर एका साईडला बसवलं आहे आणि त्याला हे देते. आणि मग त्याला म्हटलं बाबू मी इथेच आहे, आणि भांडी लावून घेतली बाकीची जी होती ती. नाहीतर त्याचं की म्हणजे उचलून घे किंवा मांडीतच बसवून, मग त्याला आता थोडंसं समजावून सांगितलं, म्हटलं की आईला काम आहे तर तू तुझ्या हाताने पी, आणि आता तू मोठा बाबू झाला आहे म्हणून मग तो त्याच्या हाताने पितोय. तोपर्यंत मग मी ही बाकीची सगळी कामं आवरून घेते. हर्षदचं पण आता आवरायचं काम चालू झालेलं आहे, ते त्यांचं स्वतःचं आवरून घेतात. तोपर्यंत आता मी चहासुद्धा ठेवते त्यांना आणि मला थोडा थोडा चहा घेते. तोपर्यंत अगस्त्यला मी आंघोळीला घेते आणि त्याला थोडा वेळ देते तिथेच की खेळ तू पाण्यामध्ये म्हणून, एक म्हणजे ते मला 5-10 मिनटं भेटतात, तेवढ्या वेळात मी त्याचा टिफिन वगैरे भरून घेते आणि तेवढं पटकन माझं पण काम होऊन जातं. तर आता आम्हाला दोघांसाठी मी चहा घेते आणि चहासोबत आज त्यांना टोस्ट किंवा खारी जे आहे बिस्किट आहे ते देणार आहे. बाकी तर आज नाश्ता बनवलेला नाही आहे. 9:45 झालेले आहेत.
अगस्त्यला आता सोडायला चालली आहे मी.
नाही.
घरातलं केअर वगैरे झालं, देवपूजा झाली आहे आणि ह्याला सोडायला झाले. आता ते ठेव ना बेटा, बॅग घे आपली.
नाही.
का? ओम नमः शिवाय करा चला बाप्पाला लवकर. ते दे माझ्या हातात, चला द्या. अरे बापरे, ढुशून केलं सगळ्यांना. चला बाप्पा करून घ्या, बाप्पा करा चला लवकर. ओम नमः शिवाय. नीट उभं राहायचं, नीट पिलू प्लीज. चला बॅग घ्या, स्कूलला ना जायचं का? असं घे, चल बॅग घे. चला बाय बाय करा सगळ्यांना, बाय.
दिसून कुठे
दिशू मी इकडे ठेवले बघ बाप्पाच्या इकडे.
नाही ना.
पण टीचर ओरडेल अगस्त्य, टीचर ओरडणार.
हा.
हो मग घरी आल्यानंतर खेळ ना, आपण येऊ लगेच स्कूलमधून. हा बूम आहे बॅगेत आहे, ह्याच्यात घेतले मी. हो घेतले घेतले, ती घे बरं, घे चल ती घे मग. चला बाय बाय करा, चला बाय करा गाईजला, बाय बाय.
बाय.
अगस्त्य आमच्या स्कूलमध्ये चालला आता, बाय बाय. अगस्त्यला स्कूलमध्ये सोडून आली आणि कपडे होते तर ते थोडे फार हाताने जे घासायचे होते ते घासले आणि मशीन लावली आहे. मशीनमध्येच कपडे शक्यतो मी धुते, जेवढे हाताने धुवायचे आहेत घासून वगैरे त्यात टाकते. आणि आता जेवणाची तयारी करते. तर आता भाकरीचं पीठ मी आता पहिला उकडून घेते, त्याच्यानंतर ना अंड्याची बुर्जी बनवणार आहे. आज काय मच्छीवाला आमच्या इथे जो येतो ते सुद्धा आले नव्हते काका, तर चिकन मटन पण ते आणायला मी गेली नाही मार्केटमध्ये. तसं म्हटलं आज अंडच करूयात, तर ती तयारी मी करून घेते, कारण परत 11:45 झाले की मला पुन्हा अगस्त्यला आणायला जाईल. तर मधला जो पिरियड असतो 1.5 तासाचा, त्या ह्याच्यामध्ये व्हिडिओचं एडिटिंग की आणि बाकीची जी कामं आहेत त्या गोष्टी करायला लागतात. समटाईम्स व्हिडिओला बराच वेळ जातो व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी, पण मग दुसरा वेळच नाही भेटत, कारण जेव्हा अगस्त्य स्कूलमधून घरी येतो तेव्हा तर प्रचंड गोंधळ चालू असतो त्याचा, नुसता आवाज, TV किंवा त्याची मस्ती चालू असते, मग व्हिडिओ एडिटच नाही होत. तर हा पिरियड मला भेटतो 1.5 तासाचा, तो जास्तीत जास्त मी युटिलाइज करते. म्हणजे जेवढी कामं असतील किंवा यूट्यूबचं काम असेल ते त्या पिरियड मी मध्ये पटकन करून घेते. नंतर मग दिवसभर वेळच नाही भेटत आणि रात्री पण शॉपमधून यायला 11:30 11:45 झालेले असतात. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंग करत बसलं तर खूप लेट होतं, मग परत सकाळचं शेड्यूल पूर्ण चेंज होऊन जातं. त्याच्यामुळे मग मी हे ह्या वेळेमध्येच करते आणि मला ना म्हणजे चांगला वाटतो हा टाईम जो सकाळचा असतो, जो मला थोडा वेळ भेटतो, अगस्त्य नसतो तेव्हाचा, तर त्यात मी ही सगळी कामं करून घेते. तर आता कांदे वगैरे मी परतून घेते, टोमॅटो टाकते आणि जी साधी सिंपल आपण भुर्जी बनवतो, मी मसाला टाकून बनवते, काही जण मिरची टाकूनसुद्धा बनवतात. तर दोन्ही पद्धतीने बनवलेली अंड्याची भुर्जी छानच होते. आज दुपारी जेवणासाठी फक्त भाकरी आणि अंड्याची भुर्जीच बनवते, बाकी खूप असं काही बनवत नाही आहे, कारण आमच्याकडे सारखी मच्छी आणि मटण चिकन हे चालूच असतं. त्यांना मच्छी कंपल्सरी पाहिजेच असते खायला, पण स्टोनचा प्रॉब्लेम आहे. त्या डॉक्टरनी सांगितलं जास्त मच्छी खायची नाही, म्हणून म्हटलं आज जाऊ दे. आज मच्छीवालेसुद्धा नव्हते आले, त्याच्यामुळे म्हटलं बरंच झालं की बनवायचं काही टेन्शनच नाही आहे. त्याच्यामुळे अंड्याची भुर्जी आता पटकन बनवून घेते आणि भाकरीसुद्धा करून घेते. त्याच्यानंतर मग मी अगस्त्यला स्कूलला घ्यायला जाईन. अगस्त्यला स्कूलमधून घेऊन आली, त्याचं जेवण झालं आणि मी जेवायला बसलेली. तेवढ्यात मला एक zomatoची ऑर्डर आली. जो शेफ असतो तो सुद्धा लेट येणार होता, त्याच्यामुळे मला मग शॉपमध्ये तसंच यावं लागलं. आली आणि पटकन केक रेडी केला. ब्लॅक फॉरेस्ट केकची ऑर्डर होती, तर सो पटकन रेडी केला आणि त्यांच्या zomatoवाल्यांकडे दिला. आणि दुपारी येऊन थोडं रेस्ट केलं, कारण खूप डोकं दुखत होतं, कारण उन्हात सारख्या माझ्या फेऱ्या चालू होत्या, त्याच्यामुळे खूप त्रास होत होता. संध्याकाळची देवपूजा झालेली आहे आणि अगस्त्य आणि सोहम इथे काय चाललेली दोघांची मस्ती आणि हे ह्यांचं काहीतरी काम करत होते. तर मी आता लगेच जेवणाची तयारी करायला घेते, कारण दिवसभर आराम असा अगस्त्यच्यामुळे असंच झाला नाही आहे. डोकं इतकं दुखतं आहे की काय करायची इच्छा नाही आहे, पण आपली कामं आपल्याला करावीच लागतात. आपण कोणावरच डिपेंड नाही राहू शकत आणि आपल्यामुळे आपला नवरा आणि मुलं उपाशी राहणार किंवा बाहेरचं खाणार तर ते आपल्यालाच पटत नाही. तर कोलंबी घेऊन आली आणि आता कोलंबीचा रस्सा बनवते. तर कशी कोलंबी साफ करतात हे मी तुम्हाला दाखवते. तर मी त्याचं डोकं आणि शेपटी काढली आणि मध्ये जो काळा दोरा असतो ना तो काढला. हे मला माझ्या आजीने शिकवले की काळा दोरा काढायचा, त्याच्याने नाही तर पोट खराब होऊ शकतं. तर जेव्हा आपण कोलंबी आणतो तेव्हा हे नक्कीच त्यातला मधला दोरा आहे तो काढून घ्यायचा, म्हणजे आपलं पोट खराब होत नाही. तर अशा प्रकारे मी पहिलं तर कोलंबी पूर्ण सगळी साफ करून घेते. त्याच्यानंतर मग कोलंबीचा रस्सा बनवणार आहे अगस्त्यसाठी आणि आमच्यासाठी. अगस्त्यसाठी फिक्कच लागतं, कारण तो अजून तिखट खात नाही आहे, तर त्याच्यासाठी वेगळं आणि आमच्यासाठी वेगळं बनवते. आणि भात बनवते, कारण ह्यांना भाकरी सकाळी एकदा भाकरी केलेली, मग संध्याकाळी भाकरी नको होती त्यांना. दोन्ही टाईम फक्त भातच आवडतो, पण मला नाही आवडत. मला आधीपासूनच सवय आहे दोन्ही टाईम भाकरी किंवा चपातीच खायची, भात खूप रेअरली. पण लग्न झाल्यापासून इकडे आल्यापासून ते ह्यांच्याकडे घरी असल्यामुळे दोन्ही टाईम हे लोकं भात खातात, त्याच्यामध्ये इथे पण आल्यानंतर सवय लागली. मी तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये लसूण टाकलं. लसूण भरपूर टाकायचा मच्छीला, मग खूप छान होते, टेस्टी होतं. तर पहिला अगस्त्यसाठीचं करून घेतलं, तेल घेतलं, त्याच्यात लसूण टाकला, हळद आणि धना पावडर टाकली आहे आणि ते अगस्त्यचं पहिला करून घेते. त्याच्यानंतर मग आपलं तिखट आमचंवालं करणार आहे. तर त्याच्यामध्ये फक्त लाल तिखट, हळद आणि थोडंसं धना पावडर टाकून बनवणार आहे. आणि थोडं शेवटला शिजून झाल्यानंतर थोडंसं चिंच टाकायची किंवा कोकम टाकायचा. मी मच्छी असली की शक्यतो कोकम टाकते, चिंच टाकत नाही. किंवा कोकम आगळ असेल तर तो ॲड करायचा, त्याने टेस्ट पण खूप छान येते आणि जो वैस वास असतो, उग्र वास जो असतो तो निघून जातो. तर आता मी पटकन रस्सा बनवून घेते आणि एका साईडला कुकरसुद्धा लावून घेते, म्हणजे माझी पटकन कामं होतील. कारण एवढा त्रास होतो आहे की मला असं वाटतं की शांत झोपावं, पण सगळ्यांसाठी काय जेवण बनवायचं आहे, त्याच्यामुळे पटकन बनवून घेते. जेवण आता लावलं आहे. खूप डोकं दुखत होतं दुपारपासून, कारण उन्हातनं बऱ्याच फेऱ्या झाल्या, अगस्त्यला न्यायला सोडायला, परत केकची ऑर्डर आली त्याच्यामुळे. तर बस असं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे जरा झोपलेली. पण अगस्त्य दुपारी काय झोपला नाही, त्याच्यामुळे मला सुद्धा झोप लागली नाही. त्याच्यानंतर माझी मैत्रीण आलेली, तर सो गप्पा मारत बराच वेळ निघून गेला, त्याच्यामुळे आज जेवण जरा लेट झालं आहे. आणि आता दुपारच्या तर होतं, भाकरी होत्या म्हणून भात केले आणि रस्सा बनवला आहे. एक अगस्त्यसाठी फिक्कं आणि आमच्यासाठी तिखट असं बनवलं आहे. तर आता हर्षद आणि अगस्त्य ते Kushivali ला गेलेत, घरी गेलेत म्हणजे माझ्या.
त्याच्यामुळे मी आता जरा वेळ निवांत बसते. तेवढं करेपर्यंत एका साईडला मी भांडी जराशी होती ती पण क्लीन करून ठेवलेली आहेत. आणि ना ॲक्च्युली मी लॅपटॉप घेऊन बसलेली, थोडं एक काम होतं, तर ते करता करता ना मला एक पेनड्राईव्हसुद्धा भेटला. तर त्या पेनड्राईव्हमध्ये माझ्या लग्नाचे व्हिडिओज भेटलेले आहेत, हळदीचे वगैरे आहेत. तर ते मी तुमच्यासोबत येणाऱ्या पुढच्या व्लॉग्समध्ये किंवा व्हिडिओजमध्ये शेअर करणार आहे. तर आपल्या त्या व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे हळदीचं पूर्ण फंक्शन आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, then लग्नाचंसुद्धा आहे, म्हणजे आपलं माझ्या माहेरचं आहे. त्या मला भेटलेल्या आहेत पेनड्राईव्हमध्ये व्हिडिओज. तर सो मी तुमच्यासोबत शेअर करेन, तर सो नक्की बघा. तर आता हे दोघं पण नाही आहेत, तर माझं थोडंसं काम आहे ते मी करून घेते. त्याच्यानंतर मग ह्यांची वाट बघेन जेवायला. जर लवकर आले तर ठीक आहे, नाही तर मी जेवून वगैरे घेईन, कारण परत एकदा शॉपमध्ये फेरी मारावी लागेल त्याच्यामुळे. तर सो आता मी काम करते, आता आपण नंतर बोलूया.
हे बघा, कोलंबीचा रस्सा आता झालेला आहे. त्याच्यात मी थोडंसं कोकम टाकते आणि आता हे 1-2 मिनटं अजून उकळून देते की आपला रस्सा झाला ऑलरेडी आहे. ह्या दोघांची मी वाट बघते, पण अजून तरी आलेले नाही आहेत. तर सो मी माझ्यासाठी जेवायला घेते. भात घेतला आहे आणि त्याच्यावरती रस्सा आणि कोलंबी टाकून घेते. खूप मस्त लागतं भातासोबत कोलंबीचा रस्सा. तर आता हे सो मी जेवून घेते. त्याच्यानंतर मग घरातली कामं असतातच, तर सो भांडी वगैरे माझी झालेत क्लीन करून. हे दोघं अजूनपर्यंत आलेलेच नाही आहेत, तोपर्यंत म्हटलं मी माझी बाकी कामं आवरून घेते. तर रोज रात्री मी ओटा व्यवस्थित क्लीन करून घेते, तसंच ठेवत नाही, कारण आपण जेवण बनवतो तेव्हा सगळं तिथे पडलेलं असतं, तेल उडलेलं असतं किंवा भाजी काही जे बनवतो ते सगळं झाले उडलेलं असतं. त्याच्यामुळे आपला ओटा रोजच्या रोज क्लीन करायचाच. त्यासोबत आता मी व्यवस्थित पाणी टाकून घेते आणि बर्नरवरती अशा वाट्या ठेवते, म्हणजे ते भिजत नाही आणि खराबसुद्धा होत नाही लवकर. तर माझी काचेची शेगडी आहे, तर सो त्याच्यामुळे ती पूर्ण थंड झाल्यानंतरच मग मी त्याच्यावर पाणी ओतते आणि मग क्लीन करून घेते. असं मी रोजच रोज करते. मी असं 2 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी ओटा क्लीन नाही करत. सकाळ संध्याकाळ जेव्हा खराब होईल तेव्हा लगेच करते, पण रोज एक टाईम तरी माझा ओट्याचं क्लिनिंग असतंच. आणि आता हे सगळं व्यवस्थित क्लीन करते. हे बाजूच्या ज्या प्लेट आहेत त्या थोड्या मला खराब वाटल्या म्हणून मी त्यासुद्धा जास्त घासून घेते. आणि अशा प्रकारे माझा आजचा दिवस होता. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला असे माझे व्हिडिओज बघायला आवडतात का हे सुद्धा नक्की सांगा. आता आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.